उडदाची डाळ आहे ही. आपण ही उडदाची डाळ स्वच्छ धुवून पंख्याखाली वाळवली आणि नंतर एक तासभर उन्हामध्ये ठेवून घेतली होती. छान सुकलेली आहे. आता हिला मंद आचेवर आपल्याला भाजायचं आहे. आता इथे आपली मुगाची डाळ आहे, ती सुद्धा धुवून वाळवून घेतलेली आहे. आपण जशी उडदाची डाळ थोडंसं एक तासभर उन्हात ठेवून घेतली तशीच ठेवून घेतली होती, ती सुद्धा आपल्याला मंद आचेवर भाजायची आहे. मधून मधून हलवायचं. आता हे जवळजवळ 15 मिनटं झालेली आहेत. थोडंसं रंग बदललेला आहे, पण अजून काही डाळी नीट शेकायच्या आहेत. आपल्याला हे लालसर रंगावर असं भाजून घ्यायचं आहे. मुगाची डाळ ही आपण भाजतोय ती सुद्धा अशी थोडी थोडी व्हायला लागलेली आहे. अजून एक 10 मिनटं दोन्हीही डाळींना लागतील. मस्त कुरकुरीत अशी झालेली आहे. झाली आहे की नाही हे कळायसाठी आपल्याला ती घ्यायची आणि दाताखाली दाबून बघायची. असा पटकन तुकडा तुटला पाहिजे, म्हणजे ही डाळ झालेली आहे. गॅस आपण बंद करूया. मुगाची डाळही इथे छान भाजली गेलेली आहे. मस्त कुरकुरीत आवाज येतोच आहे, आपण बघतोय, त्यामुळे ही पण भाजली गेलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. दोन्ही डाळी एकत्र करून आपण गिरणीवरनं मीडियम दळून आणणार आहोत, मध्यम असं दळून आणायचं.
इथे पॅनमध्ये आपण थोडं तूप घेतलं आहे, त्याच्यामध्ये खारीक जी बारीक करून घेतली ती घातली आहे. ती थोडी अर्धवट होत आली की त्याच्यामध्ये आपल्याला वाटलेले बारीक केलेले ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. थोडेसे जाडसरच वाटले तिथे मी ड्रायफ्रूट्स. छानपैकी आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. उडदाचे आणि मुगाचं जे आपण पीठ दळून आणलं ते इथे 2 कप घेते आहे मी. त्याच्यासाठी आपल्याला 0.75 कप साखर घ्यायची. आवडीप्रमाणे साखर आपण वाढवू शकतो. तूप इथे छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तूप गरम होत आहे तोवर आपण एकत्र करून घेऊया हे पीठ आणि साखर, खारीक, ड्रायफ्रूट, सुंठ पावडर आणि वेलची जायफळ पूड मिक्स करून घेऊ व्यवस्थित.
आपण हे जे पीठ आणलेलं आहे ते डाळ भाजून केलेलं आहे, तेव्हा आपल्याला पुन्हा हे पीठ भाजायचं नाही आहे. कडकडीत तुपामध्ये ते जेवढं भाजलं जाईल ते जेवढं शिजेल तेवढंच ते शिजायला लागतं. मिक्स करून घेऊया व्यवस्थित. इथे तुपालाही छान धूर आलेला आहे. तूप अगदी धूर येईपर्यंत तापवायचं आहे. इथे अर्धा कप टाकून घेतलं आहे मी. मिक्स करून घ्यायचं. तूप चांगलंच गरम आहे तेव्हा त्याची काळजी घेऊन चमच्यानीच हे हलवायचं. मिक्स करून घेऊया. छान त्याचे गोळेसुद्धा आपल्याला मोडायचे आहेत. सगळीकडे तूप लागलंय का हे बघायचं. आता इथे थोडंसं तूप कमी वाटतंय तर मी थोडं तूप इथे अजून घालून घेते. मिक्स करूया पुन्हा आणि व्यवस्थित ह्याचे गोळे मी मोडून घेणार आहे. मिश्रण थोडं थंड झाल्यावर अशा प्रकारे हाताने सुद्धा चोळून घ्यायचं. तूप बरोबर आहे का हे बघण्यासाठी लाडू वळून बघू. आता बरोबर आहे, पण तरीसुद्धा ह्यात जे लाडू आहेत हे लुसलुशीत व्हायला पाहिजे, मऊ व्हायला पाहिजे, म्हणून थोडंसं तूप आपण परत घालूया. एक साधारणपणे लहान 4 चमचे टेबलस्पून असे घातलेले आहेत. मिक्स करून घेऊया. आता बघूया आपल्याला तूप बरोबर आहे का. हे बघा, आता ह्याचा गोळा पटकन होतो आहे, म्हणजे हे तूप बरोबर आहे. तर आता आपण याचे लाडू वळूया. त्याच्यासाठी थोडं आधी परत थोडंसं मळून घ्यायचं. लाडू वळताना हाताने असं थोडंसं चोळायचं आणि हलक्या हाताने दाबून आपण लाडू वळायचे. बेदाणा घालूया. अशा प्रकारे आपला हा लाडू तयार आहे.
आता हेच लाडू आपण शुगर फ्री करूया. त्याच्यासाठी खारीक फोडून घ्यायची, बिया काढून घ्यायच्या आणि त्याचे तुकडे करून घ्यायचे. व्यवस्थित तुकडे करून घेतले की मिक्सरला आपल्याला वाटायचं. आता हे आपल्याला बारीक वाटायचं आहे म्हणून आपण लहान भांडं घेणार आहोत मिक्सरचं, जे कोरड्या चटणीसाठी असतं ते. त्याच्यामध्ये आपण थोडी थोडी खारीक घालणार आहोत आणि ती बारीक करून घेणार आहोत. आधी थोडंसं स्लोला करून नंतर फास्टवर एक 30 सेकंद दाबायची, अशी छान बारीक झालेली आहे. खजूरसुद्धा आपण अशाच प्रकारे थोडी थोडी घेऊन वाटून घेणार आहोत. अशी छान झालेली आहे. ड्रायफ्रूट आपल्या आवडीप्रमाणे घेऊन ते सुद्धा आपण बारीक करून घेऊया. इथे हे जे पीठ होतं ते घेतलेलं आहे. आपण 1 किलो पीठ दळलं होतं, त्याच्यात आता हे 4-4.5 कप पीठ निघालं आहे. एका पॅनमध्ये तूप घेऊया. ही वाटलेली आपल्याली जी खारीक आहे ती भाजून घ्यायची. मगासप्रमाणेच आपल्याला इथे अर्धवट हे होत आलं की त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. पुन्हा छान परतवायचं आहे आणि खरपूस गुलाबीसर रंगावर ही खारीक भाजून घ्यायची आहे. खारीक आपण या पिठामध्ये घालून घेऊया. साधारणपणे 1 कप खारकेचा पावडर मी घातलेली आहे इथे आणि आवडीप्रमाणे सुकामेवा कमी जास्त करू शकतो आपण. तूप घेऊया, 2 चमचे तूप घेतली होती ती आपण घालूया आणि ती छान तुपावर आपल्याला मऊ करून घ्यायची आहे, भाजून घ्यायची आहे.
खजूर,
छान झालेली आहे, काढून घेऊया. एकदम मऊ झाली आहे. आता पुन्हा तूप घालूया आणि आपल्याला आता इथे गुळाचा पाक नाही करायचा, गूळ पातळ करून घ्यायचा आहे. तर गूळ घालून घेतला. गूळ पातळ होतो आहे तोपर्यंत आपण या तूप इथे गरम करत ठेवलेलं आहे. या पिठामध्ये बाकीचे जिन्नस घालून घेऊया. खारीक घातली होती आपण, सुंठ पावडर घातली आहे आणि वेलची जायफळ पूड घातलेली आहे. मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आणि याच्यामध्ये हे असं कडकडीत तूप बघा किती मस्त त्याला बुडबुडे येतील इतकं ते कडकडीत करून घ्यायचं आहे तूप. मिक्स करून घ्यायचं. पुन्हा आपल्या हाताची काळजी घ्या, नाहीतर चटका बसेल जबरदस्त.
छान स्पॅच्युलाने हे मिक्स करून घेऊया. इथे अख्खा कप जो होता तो तेवढं सगळं तूप मी इथे घातलेलं आहे. त्याच्या जे गाठी झाल्या आहेत त्या मोडून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गूळसुद्धा इथे पातळ व्हायला लागलेला आहे. या पातळ गुळामध्ये आपण जी खजूर जी आपण पातळ करून घेतली होती ती घालणार आहोत, मऊ करून घेतली होती ती घालणार आहोत. मिक्स करून घ्यायचं आणि खजूर आणि गूळ एकजीव होईपर्यंत हे परतायचं आहे. छान एकजीव झालंय ते आपण ह्या पिठामध्ये घालून घेऊया. एकत्र करून घ्यायचं व्यवस्थित. सगळीकडे गूळ आणि खजुराचं जे मिश्रण आहे ते सगळ्या पिठाला व्यवस्थित लावून घ्यायचं. थोडं हातानेही मळून घ्यायचं. नंतर थंड झालं थोडंसं हात लावण्याएवढं की हाताने मळून घ्यायचं. थोडं तूप अजून घालावं लागेल. तूप घालूनही ते मिक्स करून घेऊया. बेदाणे घालू, पुन्हा थोडंसं एकत्र करूया व्यवस्थित आणि आता याचे आपल्याला लाडू वळायचे आहेत. लाडू वळताना सुद्धा हे थोडंसं असं चोळून घ्यायचं आणि त्याचा लाडू वळून घ्यायचा. आपल्या आवडीप्रमाणे त्याचा साईज आपण घेऊ शकतो.
असे हे आपले लाडू तयार आहेत. त्याच्याबरोबर सकाळी नाश्त्यासाठी आपल्याला एक मस्तपैकी हळदीचं दूध करायचं आहे. पाणी थोडंसं घालायचं, त्याच्यामध्ये लवंग पावडर, दालचिनी पावडर, सुंठ, मिरी हे घालून पाणी उकळवायचं. मस्त पाण्याला उकळ आला की त्याच्यामध्ये दूध घालायचं. दुधाला उकळ आला की हळद घालायची छोटा चमचाभर आणि मिक्स करून गॅस बंद करून टाकायचा. आणि हे आपल्याला कपात काढून घेऊया. हवं असेल तर तुम्ही गाळून घेऊ शकता. तर थंडीमध्ये हा लाडू, ड्रायफ्रूट, हळदीचं दूध आणि एखादं फळ असा हा छान ब्रेकफास्ट आहे.